मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. फोडाफोडीचं राजकारण आता एकदम पेटलेलं दिसतंय आणि याचमुळे आता राजकीय घडामोडी घडायला जोरदार सुरुवात झालेली आहे. निवडणुकीच्या तोंडावरतीच भारतीय जनता पक्षाने शिवसेनेला धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. ज्या फोडाफोडीची सुरुवात भारतीय जनता पक्षाने केली तीच आता फोडाफोडी सोडासोडीला सुरुवात झालेली आहे. बातमी नक्की काय जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी केली, त्यानंतर चाळीस आमदारांनी साथ दिली व तेरा खासदारांनी साथ दिली. ज्या तेरा खासदारांनी आपल्या जीवाची राजकीय पर्वा न करता साथ दिली त्यांचाच बळीचा बकरा गेलेला आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती सुद्धा भारतीय जनता पक्षाला शिंदेगटातील आमदार नकोय म्हणून त्यांच्या जागी दुसरे घेतील. त्याचमुळे उन्मेष पाटील यांनीही पक्ष सोडत ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. तर महत्त्वाची अपडेट येते, भारतीय जनता पक्ष शिंदेगटातील खासदार आमदाराचा बळी घेतोय. गोडसे गेले, त्यानंतर ती आता अनेक जे खासदार आहेत त्यांचंही तिकीट कापण्यात भारतीय जनता पक्षाचं योगदान मोठं आहे. श्रीरामा माझ्या शिंदेगटाला वाचव आणि चांगली बुद्धी दे असा संदेश देत माजी मंत्री सुरेश नवले यांनी पक्षत्वाचा राजीनामा देत शिंदेगटाला सोडचिठ्ठी दिलेली आहे. शिंदेगटाला भाजपच्या दबावातच काम करत राहत असल्यामुळे आपण या पक्षासोबत राहू शकत नाही आणि भारतीय जनता पक्षापुढे आपण झुकू शकत नाही. लोकशाहीसाठी आपण एकदा पुन्हा घरवापसी करत असल्याचं ठाकरेंच्या सेनेत जाताना त्यांनी म्हटलंय.